नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मनरोद गावाजवळील अंकलेश्वर बुरहानपूर महामार्गावर एक गंभीर अपघात घडला. भरधाव वेगात असलेली आर्टिका कार अचानक नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या एका घरात घुसली. या अपघातात राहुल विठोबा कोळी हे गंभीर आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी तीन जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये गाडीचे मालक फारुख मणियार यांचा समावेश असून त्यांना छातीत व पायाला मार लागला आहे. अपघातानंतर त्वरित मदत कार्य सुरू करण्यात आले. सर्व जखमींना मोहिदा येथील आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यानंतर राहुल विठोबा कोळी यांना प्रायव्हेट हॉस्पिटल सार्थक येथे दाखल करण्यात आलं आहे. त्यांची परिस्थिती नाजूक आहे. या अपघातामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ मदतीला धाव घेत रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी पोलिसांकडून तपास सुरू आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
काय नाव आहे तुझं?
हा, एकनाथ विठ्ठल कोळी, मंदिरात राहणार. आमच्या गावामध्ये माझ्या भाऊ, दोघे भाऊ जखमी झालेले. डायरेक्ट गाडी अंगावर डायरेक्ट चाक चढून गेले आणि मी बी थोडा बचून गेलो. मी बी घराबाहेर निघालो आणि ते ना लगेच मग आपसमध्ये गाडी म्हणजे घरामध्ये घुसलं आणि माझ्या भावाला दवाखान्यामध्ये घे- घेऊन गेलो आम्ही.
कोणाची जीवित हानी झालेली ना?
नाही, ते थोडं जखमी झालेलं आहे, एकटपण दुखापत झालेले आहे. त्याच्यामुळे आम्ही दवाखान्यामध्ये अजून काय आहे काय नाही, ते कसं काय बरं वाटतं की नाही वाटतं त्यांना आता बघतो आम्ही.
त्यांच्या ट्रीटमेंट सुरू आहे.
हां. आणि सगळे गेट आहे ना, ते उखाडून डायरेक्ट घरामध्ये घुसून गेला, डायरेक्ट गाडी घेऊन डायरेक्ट.
किती वाजता घडली घटना?
सहा वाजता गेले दादा.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.